सुस्वागतम. धन्य धन्य ते मोहळ, जगी मुक्तीचे हे स्थळ, ना चिंता ना भय, नागनाथ महाराज की जय. मनुष्य ही परमेश्वराची सर्वश्रेष्ठ निर्मिती. आज आपण 35 वर्षापूर्वी स्वर्गीय फाटेसाहेबांनी जी महिला पतसंस्था काढली, ती पतसंस्था आज एक शक्तिशाली आर्थिक व्यासपीठ किंवा शक्तिपीठ आपल्या साक्षीनं आपण तिथं अनुभवतोय. आणि प्रास्ताविकामध्ये मुजावर सरांनी सांगितलं की 31 मार्च 26 पर्यंत आपल्या ठेवीचा जो संकल्प आहे त्या संकल्पासाठी आपणांकडून सहयोग अपेक्षित धरतोय. त्यामध्ये मुजावर सर आम्ही कुठंतरी तुमच्यासोबत असू अशीच एक ग्वाही देतो. एक यशस्वी संस्था ह्याच्यामध्ये थ्री टायर सिस्टीम असते नाही, एक मालक, दुसरं चालक आणि तिसरं वाहक. आपल्या अधिपत्याखाली या संस्था कामकाज करत असताना मालक हे व्यासपीठ हे संचालक मंडळासाठी, हे शब्दप्रयोग संचालक मंडळ, चालक म्हणजे आपण सारे, आपण सारे म्हणजे ग्राहक, बरोबर. ग्राहकांच्या वरती ग्राहकांना सोबत घेऊन ग्राहक हे ह्या व्यासपीठाचं डिपॉझिट आहे. आणि मग मालक, चालक आणि वाहक कोण असतं सांगा बरे. वाहक म्हणजे त्या पतसंस्थेचा कर्मचारी वर्ग. वरच्या मालकांनी आणि चालकांनी जी जबाबदारी सोपवली ती यशस्वीरित्या राबवण्याचं काम हा वर्ग करत असतो. आपल्या या व्यासपीठामध्ये सुसंवाद कौशल्य साधणारा कर्मचारी वर्ग आहे. बँक वरचे असो किंवा पतसंस्था खालचे असो, शिंदे साहेब अतिशय नम्र आणि सुसंवादी व्यक्तिमत्वाचा कर्मचारी वर्ग. 10 वर्षापूर्वी माझी मिसेस सभासद झाली, 500 रुपये आरडी.
परत कार्यकाल संपला, 1000 झालं, 1000 नंतर 1500 RD केली, बरोबर? म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे. 25,000 डिपॉझिट होतं, संपलं, 50 झालं, 50मध्ये मुदत संपली, 75 झालं. आता आपण 31 जानेवारी 26ला लक्षाधीश होतोय. हे सगळं आपल्यामुळं. आणि मग 50-20 कोटीच्या त्या सहभागामध्ये आम्ही कुठंतरी असू एवढी ग्वाही देतो आणि आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद.
धन्यवाद. यानंतर.